भगवान श्रीकृष्णांनी योगशक्तीच्या मार्फत योगशक्ती आत्मसात केली आणि Viratdarshan घडवलेलं आहे. नेत्रातून निघती ज्वाळा, मुखातून ज्वाळा निघतायत, नेत्रातून ज्वाळा निघतायत, असं भयंकर विराट स्वरूप भगवान श्रीकृष्णांनी प्रगट केलं. अक्षरशः सगळे साखळ्या घेऊन धावले होते, चक्कर येऊन पडले. <laughs> असा इतिहास आपल्याला दिसतो. आणि त्या कालखंडात ज्या Aurangzeb आच्या दरबारामध्ये हिंदूंना तुच्छ लेखण्याचीच परंपरा त्यांनी चालू ठेवली होती. तुम्ही चौथ्या दर्जाच्या कक्षेत थांबायचं असा त्या Aurangzeb आचा नियम होता. अहो तिथं सगळे मानाखाली घालून तोंडात रुमाल ठेवून बोलत असत, तिथं Chhatrapati Shivaji Maharaj कडाडले. शिवाजी महाराजांनी जो विराट रूप दाखवलेलं आहे, जे Viratdarshan प्रगट केलेलं आहे, भले छत्रपती शिवाजी महाराजांचं युग वेगळं आहे हो, म्हणून अशा योगशक्ती शरीरात जागृत करता येत नाही आहेत, या श्रीकृष्णांनी केल्या आणि विराट रूप धारण केलं. पण त्या Aurangzeb आच्या मस्तावाल असलेल्या इस्लामी सत्तेसमोर Chhatrapati Shivaji Maharaj जो आपला विराग्रनिरस प्रगट करतायत तो या श्रीकृष्णांच्या विराग्रनिरसापासून काही वेगळा नाहीये असं आपल्याला जाणवतं.